वर कोयत्याने हल्ला करून गंभीररित्या जखमी केल्याच्या आरोपातून MIMचे माजी नगरसेवक गाझी जहागीरदार यांची मेहरबान न्यायालयाने निर्दोष मुक्तता केलेली आहे. यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की दिनांक 7 नोव्हेंबर 2013 रोजी फिर्यादी डॉक्टर फारुख नजीर महागामी राहणार सोलापूर हे त्यांच्या मंद्रुप येथील बसवनगर या ठिकाणी असलेला दवाखाना बंद करून विजापूर सोलापूर मार्गाने सोलापूरच्या दिशेने येत असताना देशमुख पाटील वस्तीजवळ यातील आरोपी नगरसेवक गाझी जहागीरदार यांनी व त्यांच्या इतर दोन साथीदारांनी दुचाकी वाहनावर त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी त्यांना फिर्यादीला अडवलं आणि तू मेरे प्यार में बीच में क्यों आ रहा है असं म्हणून त्याला प्रेमात तू अडसर का ठरतो असे म्हणून त्यांना कोयत्याने गंभीररित्या जखमी करून मारहाण केली व त्यांना त्या ठिकाणी असणाऱ्या झुडपामध्ये फेकून दिले होते. त्यानंतर सदर घटनेची फिर्याद या ठिकाणी मंद्रुप पोलीस स्टेशनमध्ये डॉक्टर फारुख नजीर महागामी यांनी दिल्याने आरोपी नगरसेवक माजी नगरसेवक गाझी जहागीरदार व इतर दोघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर खटल्यामध्ये यातील पोलिसांनी मंद्रुप पोलिसांनी तपासाचा संपूर्ण छडा लावून या ठिकाणी आरोपी गाझी जहागीरदार यांच्या विरुद्ध सोलापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टामध्ये दोषारोपपत्र सादर केले होते. या प्रकरणाची सुनावणी सोलापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती RK जंगम साहेब यांच्या कोर्टामध्ये झाली. एकंदरीत सदर खटल्यामध्ये सरकार पक्षाने एकूण 5 साक्षीदार तपासले होते. त्यामध्ये जखमी फिर्यादी तसेच घटनास्थळाचा पंचनामा करत असलेले पंच तसेच ज्या डॉक्टरांनी फिर्यादी यांना जखमी अवस्थेत असताना तपासले होते ते डॉक्टर तसेच प्रस्तुत प्रकरणाचे तपासिक अधिकारी अशा 5 साक्षीदारांची तपासणी केली आणि या ठिकाणी सरकार पक्षाने त्यांचा पुरावा संपला असं पुरसीस पास केले. यामध्ये अंतिम युक्तिवादावेळी आम्ही आरोपी गाझी जहागीरदार यांच्या वतीने युक्तिवाद करत असताना या ठिकाणी घडलेली घटना ही रात्रीच्या सुमारास घडली, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा नेत्र साक्षीदार त्या ठिकाणी दिसून आलेला नाही आणि तपासामध्ये मिळून आलेला नाही. एकंदरीत जखमी फिर्यादी महागामी याच्यावरती विश्वास ठेवता येणार नाही, कारण तो इंटरेस्टेड विटनेस आहे. यामध्ये महागामी हा जो डॉक्टर आहे हा त्या ठिकाणी बसवनगरमध्ये त्या दिवशी गेला होता व त्या दिवशी त्यांनी दवाखाना उघडला ह्याबद्दल कुठलाही साक्षीदार पोलिसांनी तपासलेला नाही. एकंदरीत घटनास्थळाचा पंचनामा देखील उशिराने केलेला आहे, त्यामुळे नेमकी फिर्याद दिलेली ही खरी आहे का याबद्दल संशय निर्माण होतो. तसेच त्या ठिकाणी आरोपी ज्यावेळेस त्या ठिकाणी गेले होते याबद्दलची कुठल्याही प्रकारची परिस्थिती सकृतदर्शनी आणि सुसंगत पुरावा या ठिकाणी मिळून आलेला नाही.
एकंदरीत फिर्यादीने देखील जखमी अवस्थेत असताना उशिराने फिर्याद दिली. सिव्हिल हॉस्पिटलचा मंद्रुप हॉस्पिटलमधील उपचाराचे कागदपत्र पाहिले असता तसेच त्याने केलेले खाजगी उपचार पाहता तो स्वतः एक डॉक्टर असल्यामुळे डॉक्टरांशी संगनमत करून त्यांनी खोटे पुरावे तयार करण्याची शक्यता नाकारता येत नसल्याचा युक्तिवाद आम्ही प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टामध्ये मांडला. तसेच या प्रकरणामध्ये फिर्यादी हा जरी जखमी झाला तरी रोड ॲक्सिडेंटमध्ये सुद्धा एखाद्याला अशा पद्धतीच्या जखमा होऊ शकतात, त्यामुळे झालेल्या जखमा ह्या आरोपी नगरसेवक याने ऊसतोडीच्या कोयत्याने मारल्याचेच आहेत असा पूर्णपणे निष्कर्ष काढता येणार नाही असा युक्तिवाद आम्ही केला आणि आरोपीला सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्त करण्याची मागणी युक्तिवाद केला असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती RK जंगम साहेब यांनी MIMचे माजी नगरसेवक गाझी सादिक जहागीरदार यांना सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्त करण्याचे आदेश पारित केलेले आहे.
फिर्यादीचा वकील कोण आहे?
फिर्यादीतर्फे वकील सरकारी वकील रहते हैं, उनका नाम माधुरी पाटिल है, एडवोकेट माधुरी पाटिल.